नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आज दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी जालना येथे लहुतीर्थ आनंदगडावर वस्ताद lahuji salve यांची 144 ponytithi साजरी करण्यात आली. जालना येथे क्रांतिगुरू lahuji वस्ताद साळवे यांची 144 ponytithi पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर भगवान महाराज आनंदगडकर यांचे प्रवचन सर्वांना ऐकायला मिळाले आहेत. तसेच भारतीय वंचित जनसंसद महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मार्गदर्शक लाभलेले डॉक्टर अंबादासजी सगट यांनी लहुजींच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी पिंपळगावचे सरपंच, प्रदेश कार्याध्यक्ष गंगाधरजी लोंढे महाराज, श्री शंकरभाऊ हिवाळे, मराठवाडा सचिव जिल्हाध्यक्ष संजयजी भालेराव, गजानन साळवे, गणेश कांबळे, प्रकाश लोखंडे, जिल्हा संभाजीनगरमधून किशोरभाऊ दनके, प्रदेश सरचिटणीस भाऊसाहेबजी काळुंके, प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हा युवा अध्यक्ष श्री विशाल भालेराव, सुरेश काळुंके, जिल्हा युवा कार्याध्यक्ष संदीप आगळे, युवा सरचिटणीस, इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्या प्रसंगी मातंग समाजासाठी चालू झालेले अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्थाचे व्यवस्थापक श्री DE Namewade साहेब व त्यांच्या मिसेस हे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी पोलीस उपनिरीक्षक नामदेव लोखंडे साहेब, हिवाळे साहेब उपस्थित होते. या प्रसंगी आनंदगडावर अभिवादनाचा कार्यक्रम श्री किशोर भाऊ दनके यांच्या आभार प्रदर्शनाने पार पडला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.